तुम्ही विचार कराल का, आपल्या पूर्वजांनी एक मंदिर वाचवण्यासाठी ते पूर्णपणे मातीत झाकून टाकलं होतं? हे ऐकून तुम्ही चकित व्हाल, पण हे खरं आहे. ही गोष्ट आहे त्या काळातली, जेव्हा सगळीकडे मंदिरं तोडली जात होती. महाराष्ट्रात दैत्यसूदन नावाचं एक मंदिर आहे. जेव्हा मोहम्मद गोरी हे मंदिर तोडायला आला, तेव्हा इथल्या लोकांनी हे मंदिर वाचवण्यासाठी लढत लढत आपले प्राण दिले, पण मंदिराला काही होऊ दिले नाही. यानंतर चौदाव्या शतकात अलाउद्दीन खिलजीचा काळ आला. तो भारतातील बरीच मंदिरे तोडत होता. तेव्हा इथल्या लोकांनी एक अक्कल लढवली. त्यांनी पूर्ण मंदिर मातीने झाकून टाकले, जसं एखादा डोंगरच तयार केला आहे, जेणेकरून कुणालाही समजणार नाही की त्या डोंगराखाली एक प्राचीन मंदिर लपलेलं आहे. पण म्हणतात ना, देव काही ना काही संकेत देतो. इथेही असंच झालं. त्या मातीच्या डोंगरावर दररोज एक गरुड येऊन बसायचा. गावकऱ्यांनी ते हळूहळू लक्षात घ्यायला सुरुवात केली की गरुड इथे रोज येतो. तेव्हा लोकांनी ठरवले की त्या डोंगरावर भगवान विष्णूंचं मंदिर बांधावं. जेव्हा मंदिरासाठी खोदकाम सुरू केलं, तेव्हा लोक चकित झाले, कारण तिथे आधीच हजारो वर्षापूर्वीचं भगवान विष्णूंचं मंदिर लपलेलं होतं आणि तेच होतं दैत्यसूदन टेम्पल. आता तुम्हीच सांगा, गरुड कोणत्या देवाचं वाहन आहे?